गाईज, पोचलो आता आम्ही मलंगडला आणि बघा गाईज तुम्ही धबधबा. कसं अभ्यास केला दाखव ना मला जरा.
काय तुम्हाला काहीतरी दाखवतो बघा, कोणत्या अक्षरात फरक आहे. हे टीचरचं अक्षर आहे, टीचरनी बघा कसा अंडू गुंडू लिहून ठेवले. माझा अक्षर बघा कधी छान आहे.
कोणची तुझी जुनी मैत्रीण ना मावशी? जुनी मैत्रीण आहे तू? अरे बाबा, म्हणजे तू काकूच्या भेटीसाठी आली आहे.
पाहिजे तेव्हा ताजा दूध भेटेल.
काकू जाऊन दे, चल यो आवरा बोलता डायलॉग हो, जाऊ दे याच्यावर एक.
काही बोलायचं नाही, याला खेळ, याला लाजणार.
नाही तर बोल. Welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आज मी ब्लॉग चालू केला. आज रुपांश लवकर शाळेत गेला, म्हणजे तो 10 वाजताच जातो आणि फक्त मी लेट झालो उठायला, त्याच्यामुळे मला काय त्याचा ब्लॉग घ्यायला भेटला नाही. तो गेला शाळेमध्ये आणि काल जबरदस्त त्यांनी ब्लॉग बनवला, असा पिसा लिहिला रात्री. ॲक्च्युली त्यांनी थोड्याशा त्याच्याकडून गलती होते, अभ्यासामध्ये काही गलती होतच असतेस. आता मी तर माझी स्टोरी सांगितली परीक्षेची, तर तुम्ही लय असाल म्हणजे लय असाल, पण हा आपण सांगणार, आपण नाही गोष्टीला लादणार. पण 100% मी 2-3 दिवसांनी ब्लॉग बनवीनच माझ्यावरती. मी शाळेत जायचो, परीक्षेमध्ये आपल्या परीक्षा असल्या पेपरमध्ये क लिवाचो क नाही लिवाचो, किंवा असा म्हणजे शाळेत जायचो नाही जायचो, शाळेची कल्टी मारायचो, ते मी सगळं सांगेन. हे बघा, जे आहे ते रिअल परिस्थिती सांगायची. ब्लॉग कशाला असतात की ब्लॉगमध्ये जी रिअल घटना झालेली असते ते सांगायची. नाहीतर थंबनेलला काही लोक ह्या झाला त्या झाला, पण ब्लॉगमध्ये काहीच नसतं झालेलं. अशी घटना करायची कधी पण करायचं तर रोग बाय टॉक ओरिजिनल जे ब्लॉगमध्ये असेल तेच दाखवायचा. तर चला गाईस, आज आहे मंगळवार, आपल्या गावदेवी आईचा वार आहे, गावाची गावदेवी. आणि आपण घरातून निघताना ना गाईस, कधीही आपल्या गावदेवी आईचा किंवा आपल्या देवांचा, घरच्या देवाचं नाव घेऊन निघायचं असतं, कारण की आपली गावदेवी आहे ना, आपली कायम आपल्या पाठीशी उभी असते. आपण येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याला आपल्याला साथ देते आपली गावदेवी आई. तर चला आता मी जातो आपल्या मंदिरामध्ये, गावदेवी आईचा दर्शन घेतो आणि मग मी जातो. आज काल बोललो होतो की काकूकडे जाईन, पण नाही भेटला. काल आमच्या मामाची थोडीशी तब्येत बिघडली होती, हॉस्पिटलला नेला होता ठाण्याला, तिथून घरी आणला. आता 5 दिवसामध्ये मामाचं ऑपरेशन आहे, तर त्याच्यानंतर मी नक्कीच जाईन मामाला बघायला सुद्धा. तर त्याच्यामुळे मला देवाच्या घरी जायला नाही भेटला. मोठ्या आईला आत्याला घेऊन गेलो मी तिकडे सीन, पण मी ब्लॉग नाही घेतला तो, कारण की कसा नाही घ्यायचा, कुठे आपल्याला वाटेल योग्य तेव्हा घ्यायचा, नाही तेव्हा नाही घ्यायचा. तर तुम्हाला माहिती आहे माझ्या ब्लॉगमध्ये कॉमेडी भरपूर असते, मजाक मस्ती भरपूर असते, आणि मी असा असं फक्त ब्लॉगमध्ये मी याची खेचेन त्याची खेचेन, माझ्या समोर एकदम आपण शांत, जो आपल्या समोर येईल आपला फॅन किंवा इन्स्टा युट्यूब फॅमिली येईल, पण त्याला मी 100% वेळ देतो आणि वेळ त्याला किती फोटो काढायचे ते काढू ते. कधीच मी कोणाला नाही नाही म्हणून बोलत नाही. आम्ही आपल्याला तर घमंड बिलकुल आवडत नाही. बघा कसं असतं, आज मी फेमस आहे, आज मला भरपूर अनेक लोक ओळखतात. तर काही लोकांचं कसं होतं, आज मी तुम्हाला सर्वांना माझ्या मनामधून मी खरी बात सांगतो की हां प्लीज तुम्ही मना लाजू नका, बिंदास माझ्यासमोर या. तुम्हाला फोटो काढायचे असतील तर काढा, नाहीतर नका काढू, पण माझ्याशी दोन शब्द बोला तरी पण मला खूप अभिमान आहे. का अभिमान आहे? तर आज मी तुमच्या मुले आहे. आज जर तुम्ही मला सपोर्ट नसता केला, आज घरोघरी माझे काही लोक ब्लॉग बघतात, आज ब्लॉग बघतात, मग तिथेच मला कुठे यूज भेटतात. त्याच्यामुळं आज कुठेतरी माझं पण नाव चांगला होत चाललंय. तर होऊ द्या, तुमच्या आशीर्वादाने होतो, असंच होऊ द्या. आणि खरंच तुम्ही माझ्यासमोर येताना कधी लाजू नका, बिंदास आवाज द्या. भले तुम्हाला माझं नाव आठवत नसेल तर ए बोला किंवा अ बोला तरी मला चालेल, मला काय राग दोष नाहीये. तर चला आता मी जातो गावदेवी आईचं दर्शन घेतो आणि मग जातो कुठे जायचं ते देवाचा फोन आलता तर त्यालाच विचारतो कुठे जायचा. फायनली गाईज गावदेवी आईचं दर्शन सुद्धा घेतला मी, कारण की आज ब्लॉग बनवायला कोणी नाही आहे, त्याच्यामुळं पहिला हार वगैरे घातला, अगरबत्त्या लावल्या आणि बघा मस्तपैकी धूपवारी सुद्धा लावलेली आहे. आणि आता मी ना चला चाललो आता देवाच्या घरी जातो. चला जाऊ आज कुठेतरी फिरायला, प्लॅन करायलाच लागेल काहीतरी. आणि गावदेवी माते की जय. चला गाईज गावदेवी आईचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता मी चाललो देवाच्या घरी. काय झालं आता देवाच्या घरी जायचा होता मलंगडला, पण काय करणार राव, विषय एकदम हार्ड करून टाकला ना पावसाने. <laughs> कसं वाटतं?
तरी जाऊ, हा
तरी जाऊ, पण जाऊन काय करायचं, गाडीनच बसायचा.
तिथं जाऊन गाडी बसू ना बाहेर.
बाय तू काय करशील? लाईव्ह येशील, तुझा छंद लाईव्ह येण्याचा.
लाईव्ह
ABP news भाई मुंडे आगासन. तू काय करणार? तू काय करणार?
मी रील्स बघत.
रील्स बघशील. तर काहीच मी ब्लॉग बनवाल. काय ती झाडी, काय ते डोंगर,
आम्ही आतमध्ये बसून दाखवू बरं तुम्हाला.
चालेल, काय तो धबधबा, बाबा बाबा कसल्या डागरी परतान वर्षा मोठ्या मोठ्या, बाबा बाबा. चला मग आता काय करायचा, जायचं का?
निघू निघू.
हा
आपली ती मोठीवाली छत्री आहे तर थांब जरा.
मोठीवाली, हा तो, अरे तो मोठा पराडा पराडा तो, ते यांचा बाई विवो जिओ
कॉल लावताना कसं
तिथं आपले नाक्यावर लावले ना 50 रुपयाला सिम कार्ड, महिनाभर रिचार्ज फ्री आणि 1200 नंतर एक्स्ट्रा डेटा येते बाई. घेणार का एक महिन्यासाठी?
नको तो पहिले पहिले घास टाकायचा, नंतर घास खेचून घ्यायचं.
नको. हा 50 रुपयाला.
नाही, ते आपलं चेंज नाही करायचं. ते स्कीम देतं ना एक महिना आणि पण नंतर जास्त आता तर रेट वाढवले बघले.
हो ना, जिओला.
मी पण आता एअरटेलचा सिम कार्ड घेणार आहे गाईस, कारण की ना घरामध्ये जिओचा सिम कार्ड चालत नाहीये, त्याच्यामुळे कोणाचे फोनच येत नाही. मग आता मी ना
त्यांच्या पोराच्या लग्नाचे वसुली सगळी लोकांची
हो.
अंबानी, असा बी नको करू की तुझ्या पोऱ्याचा लगीन आले म्हणून तुम्ही जिओचे रिचार्ज महाग केले. अरे तुम्ही उलट सस्ती करायला पाहिजे. तेरी खुशी में, तेरी लड़की की शादी की खुशी में, चलो मेरी लड़की की शादी है तो हम जिओ का रिचार्ज और एयरटेल का रिचार्ज कम करता है, लेकिन तू तो बढ़ते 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 जा रही है. काय पहिला लाया 3 महिने में जिओ फ्री, 3 महिने जिओ फ्री, 3 महिन्याच्या जिओ मध्ये तुम्ही माणसाचा अर्धा जीव घेतला. तर चला आता आम्ही चाललो मलंगगड.
कोणची तुझी जुनी मैत्रीण ना? मावशी, जुनी मैत्रीण आहे तू? अरे बाबा, म्हणजे तू काकूच्या भेटीसाठी आली आहे. तू टीव्ही बघायला आली, टीव्ही.
माझी आठवण भरली काय येतं, पण टीव्हीची आठवण येते तिला जास्त.
हा ना, असं आहे. सेम आमच्या आत्यासारखीच असते. एकदा हास.
आत्याला ओळखते ना, आत्याला ओळखते ना.
आत्याला ओळखते? आमच्या कमलाबाईला ओळखते का? कमला आत्याला, ती गावात राहते ती.
अरे मग ती कवरी वर्ष इथंच आहे.
हा, डेट लावल्यान, भेंड पण लावल्यान.
मग
हा हा हा, असू दे ना, एक एक आणू आपण, टेन्शन जाऊ नको. हा, बहुत डांस करता है ना टीवी में तो.
अच्छा आशीर्वाद दे दो.
हाँ.
खूब तरक्की करे. फिर आपने को भूल जाए.
खूप तरक्की करे. <laughs> बाबा बाबा, असं काय मी भुलत नाही, बरोबर का नाही? हा काकू, चल तुम्ही आमच्या बरोबर.
आमचे साईबाबा लागले.
अरे गाईस, तुम्ही बघू शकता आपले साईबाबा आज लागलेले आहेत भिंतीवरती, कारण की भरपूर दिवस जागा नव्हती, तर आज देवा भाऊनी जागा केली ना आपले साईबाबाला लावला. केव्हा जायचं शिर्डीला? शिर्डीला केव्हा जायचा? पुढच्या हप्त्यान तू येशील का? नाही. काकूला घेऊन जायचा ना मग तस हे मी काय म्हणता, ऑफ डेला जाऊ, संडे बिंडेला नको, मग आपल्याला डायरेक्ट दर्शन भेटेल.
तू हा जसा पाणी प्युअर चहा पियल तुम्हाला
काकू, काकू, काकू,
तू मत आण पाहिजे तेव्हा ताजा दूध भेटेल.
आशीर्वाद लागल.
आण एक मत.
काकू, जाऊन दे, चल. यो आवरा बोलता डायलॉग हो, जाऊ दे याच्यावर एक.
काय ती बोलायचं नाही, याला खेळ याला लाज ना.
<laughs> नाही तर बोलत.
ते दूध आणून देते का नाही तर लगेच बोलता कामिया बोलताय.
हा बघ आता.
चल पहिले आम्ही आनंद.
मस आण मत आता मत आणत चालले आम्ही.
हा
हे चल चल चल
मत घेऊन येतो.
काकू, एक डायलॉग मार.
चल चल चल, गाडी निकाल, गाडी निकाल.
अरे लई साधा बोले रे,
लय तला बोलले कसली चाची ना चाची.
लय साला बोले चहा पी.
ए, थांब ना काकू, एक डायलॉग हो ना याच्या, एक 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 डायलॉग मार.
अक्षय जा ना, पोऱ्या आली, पोऱ्या आली, शान झालंय म्हणून डायलॉग ना मारी.
चाललो आता येताना घेऊन येतात.
असं ग?
हा.
माझी पाहिजे ना.
हा.
मास बघ.
म्हणून
ब्लॅकमेल, ब्लॅकमेल. चला मंडळी, आम्ही चाललो आता मलंगगडला. आपली थार तिकडे चालू झालेली आहे. खरं गेला यो इथं कसं जाशील आता? कैसा जाएंगा तुम?
धावत.
कसं धावत? पण तुझी बसचा शीट आहे ना, तो मागे पुढे जायचा.
भिजायलाच चाललंय ना आपण. आणि गाडी आणता ना मध्ये.
हा चालेल जमा. वा वा, काय भारी आमची सेवा केली देवा भाऊनी. हे बघा चालतं बघा, चालतं बघ.
आता मान्य करणार आहे माणसी.
एकदा एकदा वापस वापस. ए डोरेमॉन, <laughs> डोरेमॉन गेला तेव्हा डोरेमॉन भिजला भिजला भिजला. चला आता आम्ही चाललो मलंगगडला.
आम्ही चाललो आता मलंगडला गाईस. हा बघा, आता आम्ही पोहोचू थोड्या वेळाने खोनी फाट्यावरती. आणि यो आमचा देवा भाऊ बघा मस्त टी शर्ट बिशर्ट एकदम कडक घेतले. विषय काहीतरी वेगळा वाटतं मला.
कडक कुठे, नरम नरम मस्त आहे.
नरम नरम आहे का?
हम्म.
ओके ओके भाऊ, घेतली वाटतं तुम्ही.
थंडी लागतं ना रे पाऊस.
हिची पूजा करायला चाललास तर?
हो हो, धबधबा
हा डायरेक्ट धबधब्यावर नवीन काहीतरी.
अंग देवाला.
भाई देवा भाईनी गाडी घेतली आहे.
उरुज उरू यायला काय बी नको.
<laughs> धबधब्यावर हिची पूजा करायला भाई.
लगेच कॉंग्रॅच्युलेशन मेसेज चालू आहे लगेच.
हो ना, पण भाई रिक्षा नाव बघ सरकार
गंगाजलमध्ये नाही आला.
आपण आता शिफ्ट जाणार आहोत. आपण कंची गाडी जाणार आहोत? मग Swift दाखवायची आपण.
BMW. <laughs>
बाकी BMW Swift लगेच बोलायला मी सांगायला ना लागेल लोकांना.
हो त्या झाला कमेंट माहित आहेत ना लगेच.
हे माझी फेवरेट गाडी पोलो.
चला चला गाईज
ते दिसल्यांदा मला लय हसू येईल तो.
गाईज गाईज, आता देवा भाऊच सांगेल. एकदा सांग, एकदा तूच सांग.
तो बोलतोय 1 ग्राम तोला काय 1 ग्राम सोना घालतान सगळा बोलतोय ना तशी हुशारी करतान बोलतोय.
हा
अरे अरे पण त्याला आता मी कसा शिव नाही देऊ शकत, पण त्याला आवरा समज का आम्ही ज्वेलर्स वाल्याच्या प्रमोशनला गेले तिथेशी, त्यांचा सोना घेतलं का आमचा घालून गेलं तिथेशी.
हा हा, हो ना. अरे डेंजर कमेंट केली खरंच. तर चला गाईज, असं काही कमेंट करू नका. ते एवढं आपण समजायला पाहिजे का सोनाराच्या दुकानामध्ये गेल्यावर कोण
आपण काय बघतो, आपण कॅप्शनला काय टाकलं ते वाचा, त्याच्यानंतर कमेंट करा.
काय टाकतो. हो ना, असं काही कमेंट करू नका. चला गाईज, भरपूर आता रस्त्यामध्ये पाऊस साधलेला आहे. इकडे बघा, प्लीज बघू शकता तुम्ही, इकडे गाडी पलटी झाली बघा. मलंगडला जाताना गाडी पलटी भाई. ही गाडीचा चुरा चुरा कसा गस
जुनी गाडी जरा
अरे तिची वय झालती,
असा ग.
तिथे ठोकल्यामुळे तिच्या
नोकरी होती ती.
हा बरोबर.
डायरेक्ट अख्खी उपटली.
तर फायनली आता आम्ही पोहोचलोय मलंगडला गाईज. तुम्ही बघू शकता मस्त वातावरण एकदम निम्मे आहे आणि या वातावरणामध्ये खूप भारी पाऊस पडतोय. गाईज पोहोचलो आता आम्ही मलंगडला आणि बघा गाईज तुम्ही धबधबा जबरदस्त आहे. आणि इथं भाई मुंडे मला कुठला रे, कुठला इथून जा तू पहिले का बोलला?
गाणं काढलेला ना.
हा, आम्ही गाणं काढतो. कोणता कोणता गाणं माहित आहे? कोणता? हा, बायांचा. बरोबर. दुकान तुझं आहे काय? चल, मला बिस्किट दे, सण दे. नाही रे, मला मस्ती करतो रे. खरं हा बघतच राहिले काही. अरे वा, हात मिळवत फॅन वाटत माझा यो. तू व्हिडिओ बघतो का? तेव्हा कोणत्या रुपांच्या? अरे वा, चालेल चालेल. चल बाबू, असाच व्हिडिओ बघ का. हा चला, आता आम्ही चाललो देवाजवळ. देवा कुठे का माहिती, फोटो काढायचा ना बी लागला. हे पावसा आवरी एक मेहरबानी कर, थोडासा आम्हाला आनंद जाऊ दे. त्याच्यानंतर तुला किती पराचा दौरा पर, अजून एक फोटो बी नाही करला तर तू भाई डायरेक्ट आवरा पाऊस परायला लागला. तर गाय तुम्ही धुका बघा, धुका इथं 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 एक नंबर. ही गाईच थार नाही यो आमचा देवा. देवा टायर बसून फोटो काढायचा मला.
काढू ना आता.
हा इकडे बघा धुका, बघा धुका, अक्का धुका.
टायर माकल तुझी. हे अक्षय वरती चढतं का त्याच्या वरती चढतं का मग?
आणि यो इथं धबधबा, धबधबा बघा तुम्ही. आणि चला आता आम्ही जरासं फोटो काढताव, फोटो काढून घेताव. तर सरळ मला असं माहित असतं ना आपल्याला जायचा मलंगडला. भाई नवीन कपडे जाम घरात स्टॉक भरलेला, त्यांच्यात कुठला तरी घालून आलो असतो ना, चांगला चांगला फोटो तरी निघलं असतं. पण नेक्स्ट टाइम नक्की येईन आणि मस्त मस्त कपडे घालीन आणि मस्त मस्त फोटो काढू. भाई यो कुठे इथं सीन डिवायडर उभा राहिले तू.
ए बघ.
हे जय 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 भाई, शूट चालू आहे गाईस. <laughs> हे असं टाक महाबळेश्वरला आल्या, इथं फोटो काढणं सांग महाबळेश्वर.
वास मरतील लोक.
<laughs> तर चला गाईज, असे आपले ब्लॉग मध्ये कॉमेडी असं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नक्की असंच बघत राहा. आणि खरंच खूप सपोर्ट आहे सध्या तुमचा, असं सपोर्ट. काय आता आम्ही मलंगगड फिरून आलेलो आहे.
बिसलेरीचा बॉक्स पण द्या.
आणि अरे भाऊ <laughs> तर देवा भाऊ, कसं वाटलं तुला आज मलंगगड फिरून? हा मस्त वाटला.
मस्त. मलंगडला दरवर्षी दोन फेरा, दोन तीन फेरा तरी होतो.
आपण आता आता पॅन्टी घालून गेलतो सगळं.
आता आता तर सुरुवात आहे.
हा, आणि मालशीतला का जायचं आपल्याला?
शुक्रवारी जाऊ.
शुक्रवारी. तू येशील?
रेडी आहे, रेडी आहे.
हा ते लाईव्ह येऊनच आलं जा आम्हाला. <laughs> नाही नाही नाही, हा ठीक आहे.
लाईव्ह चालेल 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 चालेल.
खरं अभ्यास करायला बसले.
मग सकाळी तू बोलतो मलंगडला गेलतास मला टाकून.
मा भाई मलंगडला गेलो, मस्त फिरलो, थारव पण जाम भारी भारी फोटो काढला आणि येलो.
तुला ब्लॉग बनवलं माझी गरज लागतं ना, आवरा बोलतो.
हा ब्लॉग बनवायला तुझी गरज लागत बरोबर.
हा, ब्लॉग बनवलं माझ्या नेतस फिरायला तू जातस.
हा हा
हा का बोल अजून.
का बोललो अजून?
तू बोल, तू बोल.
का अभ्यास केले दाखव ना मला जरा.
तू काय तुम्हाला काहीतरी दाखवतो बघा, कोणत्या अक्षरात फरक आहे. हे टीचरचं अक्षर आहे, टीचरनी बघा कसा अंडू गुंडू लिहून ठेवले.
माझा अक्षर बघा कधी छान आहे.
मग लय छान, लय छान.
आत्ताशी छान दिवाला लागलं ना, तर पहिले धोर धोर अक्षर होता.
अगं आपण तुझं असं केसा वारू ही साईडची.
झगडी मोकडी.
हा, झगडी मुगडी वाढू.
पहिले कसं होतं छोटा.
त्याच्यामध्ये कसं माहितीये की ही केस वाढवली ना, थोडा फुगलेला दिसशील तू.
फुगलेला जा.
हा, आणि केसा कपली ना का तू चांगला मच्छर दिसतो, मच्छर.
मच्छर.
हा.
वहीला बघ लावून ठेवले दिल
<laughs> दिल कोणचा?
होतच ना.
झाले वाटतं शालन तुला बी प्यार बीर.
अरे काय झाला ना.
मा.
अरे दिलं मला शाळेत.
कोणी दिला?
दिली पोऱ्याने.
<laughs> नक्की पोरीने दिले.
पोऱ्याने दिले.
गब्बस, पोरीने दिले.
अरे काय रे, माझ्या वाईला काय बडे
ए, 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 आता बोल ना, पोरी दिले ना, खरा बोल.
पोरी आवश्यक पोरं जास्ती आहे. हा.
गप बस, पोरीने दिले.
अरे पोरीने ना दिले.
मी काय म्हणतो, तुला आता याचा क्लास लावायचा.
म्हणजे?
ऍक्टिंगचा.
ए नको क्लास, अभ्यास कोण करेल ना क्लास अभ्यास कोण
मग ऍक्टिंगचा क्लास लावू, मस्त ऍक्टिंग ऍक्टिंग शनिवार रविवार.
कसं डान्स? शनिवार रविवार.
हा, अशी पण सुट्टी असते.
हा, पण जास्त अभ्यास असा आवरा बोलता मी तुम्हाला. जास्त अभ्यास असो शनिवार रविवार. माझं डोकं फिरतं टीचर वर.
ठीक आहे, चल.
तुम्हाला काहीतरी सांगू आज. तर गाईज, आमच्या शाळेत पाणी पडत होतं ना, पत्रा फुटलेली, तर टीचर बोलली तू जास्त पाणी टाकलं साफ करेल ना, त्याला बोलतो कमी अभ्यास दे. दिलं ना बाईला कमी अभ्यास बघून द्या. तर आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आम्ही जेवतो. Bye bye.